श्रवण मागती गायन, कानाचा विषय गाणं ऐक, मधुर ध्वनी आलाप. प्रत्येक इंद्रियांना त्याचे त्याचे विषय आवडतात. पण पुंडलिक नावाचा महामुनी हा आपल्या इंद्रियांना बहिर्मुख वृत्ती ठेवत नव्हता. तो जितक्रोधा, जितेंद्रिय, त्याचं वर्णन केलं. देव त्याच्यासाठी आला म्हणजे तो काय कसा असेल महाराज, काय त्याची साधना असेल हो. एवढा सद्गुण संपन्न असणारा हा पुंडलिकराय आहे. थोडस त्याची पूर्वपीठिका, पूर्वचरित्र मी आपल्या पुढ्यात सांगतो. या पंढरपूर क्षेत्रामध्ये जानुदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. सत्या नावाची त्याची धर्मपत्नी आहे. अतिशय सत्शील आणि आचारशील असणारा हा परिवार. सुंदर असा त्यांचा नित्यनेम आहे. पवित्र शुद्धतेने भगवंताचं चिंतन साधना करून जीवन व्यवहार चालवणारा असा हा परिवार. आणि त्यांच्या पोटी पुंडलिकाचा जन्म झाला. पुंडलिकाचं बालपण अतिशय आनंदात चाललेलं आहे. हळूहळू पुंडलिकराया मोठा होतोय आणि पाहता पाहता पुंडलिकाच्या जगण्याचा प्रवाह बदलला. पुंडलिक आपल्या माता पित्याशी नीट वागत नाहीये. तो आपल्या मायबापांशी चांगलं बोलत नाहीये, चांगलं वागत नाहीये. चांगल्या माता पित्यांच्या पोटी चांगली मुलं जन्माला यावीत, पण काही गोष्टीला अपवाद असतो. म्हणून तर हिरण्यकश्यपूच्या पोटी कधी प्रल्हाद आलाय आणि कधी प्रल्हादाच्या पोटी विरोचन आला, तर कधी विरोचनाच्या पोटी राजा बळी आला. काही गोष्टी अपवाद असतात. एवढ्या चांगल्या मायबापांच्या पोटी पुंडलिक रायाचा जन्म झाला की जो पुंडलिक राया आपल्या माता पित्यांची निर्भत्सना करतो आहे. त्याला जगातली गावातली लोक आवडतात, सगळ्यांशी मैत्री करतो, पण घरात मात्र तो आपल्या माता पित्याशी नीट धड बोलत नाहीये. माऊली म्हणतात, जो जगाशी व्यवहार करताना फार चांगला करतो, पण घरात आपल्या माय बापांशी नीट बोलत नसेल, त्याच्यासारखा मूर्ख या जगात कोणी सापडेल काय? तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा, एर विश्वभरे आदरे मूर्खु जैसा. मायबापांची निर्भत्सना करत असेल आणि लोकांना आदराने बोलत असेल तर तो मूर्ख आहे. कसा? माऊली म्हणतात, द्राक्षाच्या झाडाला त्याच्या बुडाला दूध घालतात आणि तुळशीच्या झाडाला साधा पाण्याचा शिंतोडा पण टाकत नाही. आणि अशी काही मुलं या जगात बघायला मिळतात.
पुंडलिक मात्र आपल्या माता पित्यांशी नीट वागत नाहीये. पाहता पाहता तो अतिशय दुसंगतीने दुराचारी झाला, दुर्व्यसनाने पुंडलिक बिघडला. आई वडील जर काही चांगलं सांगण्याचा प्रयत्न करू लागले तर पुंडलिक त्यांचं काही एक ऐकत नाहीये, उलट त्यांच्याशीच तो चुकीचा व्यवहार करतोय, त्यांच्याशी चुकीचा बोलतोय. ते काय झालं, एका शेजारच्याने त्याच्या मित्राला सांगितलं, म्हणले अरे तू तुझ्या पोराला जरा समजून सांग, तुझं पोरग चांगलं वागत नाही, तुझं पोरग लोकांशी नीट बोलत नाही, तू जरा त्याला समजून सांग. पोरग म्हणलं, भाऊ माझ्या पोराने मला एकदा समजून सांगितलं, त्याच्यामुळे मी काही त्याला समजून सांगू शकत नाही. काही मुलं समजून सांगण्याने सुधारतील असं तर काही सांगता येत नाही. जानुदेव आणि सत्या पुंडलिकाला सुधरवण्याचा प्रयत्न करत होते, पण ऐकून ऐकत नव्हता. काशी क्षेत्राला जाण्याकरता काही मंडळी चालली होती आणि त्यांची लगबग गडबड चालू होती. अहो म्हणले, बघा जरा बाहेर कशाचा आवाज येतोय. जानुदेवांनी बाहेर येऊन बघितलं तर काशी तीर्थक्षेत्राला काही मंडळी चालली होती. त्याने बायकोला सांगितलं, हे बघ बऱ्याच लोकांचा पोहा पंढरपुरात आलाय आणि ते लोक काशी तीर्थक्षेत्राला चाललेत. अहो आपल्याला जर कधी तीर्थक्षेत्राचं काशीचं दर्शन झालं तर आपण सुद्धा किती भाग्यवान असू. तुम्ही असं करा, पुंडलिकाला सांगा की बाळा अरे आमचं काय आता पिकलेली पानं आहेत, गळून पडणारच आहेत, शेवटची इच्छा आहे का एकदा आम्हाला काशीची तीर्थयात्रा घडून आण. पण कसं म्हणणार, पुंडलिक ऐकेल का? आणि पुंडलिकानेही बघितलं गावात प्रचंड गर्दी जमली होती, त्याचे स्वतःचे तरुण मित्रमंडळी सुद्धा सगळे लोक त्या काशीच्या तीर्थयात्रेच्या जाण्याच्या तयारीत होते. पुंडलिकाच्याही मनात आलं, मी जर एकटाच गावात राहिलो तर मग मला व्यसन करायला कुणी सोबत नाही, कुणी जोडीदार नाही, मग मीही यांच्या सोबतच जावं. पुंडलिक आपल्या पत्नीला सांगण्याकरता आला. एकतर दुराचारी होता, सुधरवण्याकरता म्हणून लग्न केलं होतं, पण लग्न झाल्यानंतरही पुंडलिक अतिशय विपरीत चुकीचंच वर्तन करत होता. बायकोला सांगितलं आपल्याला तीर्थयात्रेला जायचं, काशीला जायचं. त्याचे मायबाप म्हणाले, पुंडलिका अरे बाबा आमची आता काय थोडे आयुष्य शिल्लक राहिलंय, आम्हाला वाटतं एकदा काशीची तीर्थयात्रा घडावी. आणि मग नाईलाज झाला आणि पुंडलिक म्हणतो ठीक आहे, तसंही मला तुमचा कंटाळाच आलाय, चला म्हटले बरं होईल. आणि एकदा काशीला गेलात की पुन्हा येऊ नका परत, एकदाची काशी करून आणतो तुमची.
मायबापांच्या समवेत पत्नीची काळजी घेत घेत पुंडलिक राया तीर्थयात्रा करण्याकरिता निघाला. मजल दर मजलचा प्रवास सुरू आहे आणि तो प्रवास करत असताना <clears throat> Kashi क्षेत्र आता जवळ आलेलं आहे आणि चालता चालता गावातली लोक आणि पुंडलिकांमध्ये हुकाचूक झाली. पुंडलिकाचा रस्ता चुकला. पुंडलिकाचा रस्ता चुकला म्हणजे त्याला खरा रस्ता दाखवायचा होता म्हणून त्याचा रस्ता चुकला. आणि चुकलेल्या रस्त्याने पुंडलिक जेव्हा गेला तेव्हा तिथे त्याला एका ऋषींचा आश्रम दिसला. तो आश्रम होता कुकुट स्वामी महाराजांचा. अतिशय सुंदर फुलांचा बगीचा, सरोवरामध्ये कमळ उमललेली आहेत, भ्रमर गुंजारव करतायत, मोर नाचतायत आणि अतिशय अशा वृक्षवेलीने बहरलेला कुकुट स्वामी महाराजांचा पवित्र आश्रम होते. हा आश्रम कुणाचा आहे, कोण राहत असतील या आश्रमामध्ये? पुंडलिक मनात विचार करू लागला. रात्रीचा मुक्काम पुंडलिकाचा त्या आश्रमात पडला. त्याच्या सोबत असलेली जी काही शिदुरी होती ती खाल्ली. वृद्ध झालेले माता पिता त्यांना झोप लागली, पण पुंडलिकाला मात्र झोप येईना. मनात विचारांचं चक्र चालू होतं, एवढा सुंदर आश्रम, कोण राहत असेल या आश्रमात? आणि रात्रीची वेळ होती, तेवढ्यात पुंडलिकाने बघितलं का तीन काळ्याकुट्ट मलिन झालेल्या स्त्रिया त्या ऋषीच्या आश्रमात आल्या. अरे आश्रम आहे, ऋषी राहतात म्हणतात तिथं, आणि मग या तीन स्त्रिया कोण असतील, या ऋषीच्या आश्रमात का आल्या असतील? बराच वेळ पुंडलिक हे सगळं पाहत होता. त्या आलेल्या ज्या तीन स्त्रिया होत्या त्यांनी त्या ऋषीच्या आश्रमात येऊन झाडलोट केली, सगळी आश्रमाची स्वच्छता केली आणि सगळा आश्रम स्वच्छ करून जेव्हा त्या परत निघाल्या तेव्हा आता मात्र त्यांचा लख प्रकाश पडला होता. त्या अतिशय सुंदर दिसायला लागल्या होत्या. पुंडलिकाच्या मनात प्रश्न झाला, बाहेरून आतमध्ये ज्या गेल्या होत्या त्या तीन स्त्रिया याच आहेत का? ज्या बाहेरून आत गेल्या ते वेगळ्या आणि आतून बाहेर चालल्या त्या वेगळ्या, नेमक्या कोण आहेत या? म्हणून पुंडलिक त्यांना अडवण्याकरता गेला. पुंडलिकाने विचारलं, का हो या ऋषीच्या आश्रमात तुम्ही आलात, कोण आहात तुम्ही? मी मगाशी बघितलं की इथं तीन स्त्रिया आल्या होत्या ज्यांच्या डोक्यावर घागरी होत्या, आणि आता तुम्ही इकडून चालला, तुम्ही पण तिघीच आहेत, पण आता तुम्ही फार सुंदर दिसता. नेमक्या बाहेरून आलेल्या त्या तुम्हीच आहेत का आतून बाहेर चालला त्या वेगळ्या आहेत आणि बाहेरच्या आत गेल्या त्या वेगळ्या आहेत, नेमका काय प्रकार आहे? तेव्हा त्या तीन स्त्रियांनी सांगितलं, पाप्या चल हो बाजूला, तुझ्यासारखीची सावली सुद्धा आमच्यावर पडू देऊ नको. पुंडलिक आश्चर्यचकित झाला.
अहो पण तुम्ही मला पाप्या म्हणता म्हणजे नेमकं कारण काय? त्यांनी सांगितलं, अरे बाबा, आम्ही कुणी तीन सामान्य स्त्रिया नाही होत, साक्षात गंगा, यमुना आणि सरस्वती नावाच्या आम्ही तीन नद्या आहोत. तुम्ही नद्या आहेत? म्हटले हो. या ऋषीच्या आश्रमात का आलात? तीन नद्यांनी सांगितलं, तुझ्यासारखे पापी जे आपल्या मायबापांची निर्भत्सना करतात, माता पित्याशी चुकीचा व्यवहार करतात, असे असंख्य पापी लोक आमच्यात स्नान करतात. तीर्थ हे जगाच्या पापाला नाहीसं करतं. तीर्थी कुर्वंती तीर्थानी, भक्तिसूत्र सांगतं. तुझ्यासारखे पापी आमच्या स्नान करतात, तुमचं पाप आमच्यात येतं आणि जेव्हा आम्ही पापी होतो, आम्ही अपवित्र होतो, तेव्हा तीर्थाला पवित्र करण्याकरता आम्हाला या संतांच्या आश्रमात यावं लागतं. तीर्थ जगाच्या पापाला नाहीसं करतं, पण जगाचं पाप जेव्हा तीर्थात पडतं तेव्हा तीर्थ अपवित्र होतं आणि अपवित्र झालेल्या तीर्थाला पवित्र करण्याकरता पुन्हा संतांच्या चरणावर यावं लागतं. तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्य काळ. तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्य काळ.
तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्य काळ.
करीती नित्य काळ. तीर्थे त्यांची इच्छा, हा
तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्य काळ.
इच्छा नित्य काळ. हा भावया निर्मळ आपणासी, भावया निर्मळ आपणासी, आ आ तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्य काळ. तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्य काळ.
भावया निर्मळ आपणासी, भावया निर्मळ आपणासी, आ आ तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करते नित्य काळ.
वा वा
तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करते नित्य काळ.
काळ.
व्हावया निर्मळ आपणासी, आ आ तीर्थे त्यांची इच्छा, तीर्थे त्यांची इच्छा करीती नित्य काळ व्हावया निर्मळ आपणासी. आपल्याला निर्मळ करण्याकरता तीर्थ संतांची इच्छा करतात. आम्ही गंगा यमुना सरस्वती नावाच्या नद्या या कुकुटस्वामी नावाच्या साधूच्या आश्रमात येतो, इथे झाडलोट करतो, या साधूची काही सेवा करतो <clears throat> आणि ह्या साधूची सेवा केल्याचा परिणाम आम्ही पुन्हा पवित्र होतो. बघ, आम्ही येताना किती मलिन होतो, पण आता इकडून जाताना किती स्वच्छ झालोय, किती सुंदर झालोय, किती पवित्र झालोय. पण तुझ्यासारख्या पाप्याला काय कळणार आहे, चल हो बाजूला. पायाखालची जमीन सरकली, त्याच्या काळजाचा ठेका चुकला आणि पुंडलिक मनात विचार करू लागला, या साधूची सेवा करून गंगा यमुना सरस्वती नावाच्या नद्या पवित्र होतात आणि या तीनही नद्यांनी मला पापी समजलंय. मग नेमकं या साधूने काय तपश्चर्या केली, या साधूने नेमकं कोणतं पुण्य कमवलंय, या साधूने नेमकी कोणती साधना केली, जरा त्या साधूला जाऊन विचारतो. ताड ताड पुंडलिक कुटियामध्ये आला आणि कुकुट स्वामींच्या आश्रमात येऊन त्याने महाराजांना नमस्कार केला आणि विचारलं, महाराज माझं नाव पुंडलिक आहे, आपलं नाव कुकुट स्वामी आहे? हा बाबा, या देहाला असंच म्हणतात. महाराज आत्ता इथं तीन स्त्रिया आल्या होत्या, त्या गंगा यमुना सरस्वती नावाच्या नद्या होत्या. असतील बाबा, त्या तुमची सेवा करतात, त्यांच्यातल्या तीर्थातलं अपवित्रपणा घालवण्याकरता त्या तुमची सेवा करून पुन्हा पवित्र होऊन जातात. असेल बाबा, पण मग तीर्थ जर तुमच्या चरणावर येऊन पवित्र होतात तर महाराज माझा प्रश्न आहे, तुम्ही कोणतं पुण्य केलंय, तुम्ही कोणती साधना केली आहे का जगातले तीर्थ तुमच्याकडे येऊन पवित्र होतात? कुकुट स्वामी हसले, नाही बाबा, मी काही साधना नाही केली. असं कसं महाराज, काहीतरी साधना केली असेल ना, नद्या तुमच्याकडे पवित्र होतात म्हणजे काहीतरी पुण्य तुम्ही कमवलं असेल ना? नाही बाबा, काही पुण्य कमवलं नाही.
काशी क्षेत्र इथून हाकेच्या अंतरावर आहे, तुम्ही गेलात कधी? नाही बाबा, अजून मी कधी काशी पाहिली नाही. अरे एवढ्या जवळ काशी आणि महात्मा सांगतो मी काशीला कधी गेलो नाही, मी काही साधना केली नाही, मी काही पुण्य केलं नाही, आणि मग नद्या पवित्र होतात कसं काय? महाराज, माझा प्रश्न अनुत्तरित आहे, आपण कृपा करून माझा प्रश्न निरसन करावा. गंगा यमुना सरस्वती नावाच्या नद्या जर आपल्याकडे येऊन पवित्र होत असतील तर आपण कोणती साधना करता, कृपा करून मला सांगा. तेव्हा कुकुट स्वामींनी सांगितलं, पुंडलिका बाबा, खरंच मी काही साधना करत नाही, मी फक्त एकच करतो. या आश्रमात, या झोपडीत माझे वृद्ध माता पिता राहतात, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना चालणं होत नाही, आणि या वृद्ध माता पित्याची मी अखंड सेवा करतो. दिवसभर मी त्यांची अखंड सेवा करतो, त्यांना पाहिजे ते खाण्यापिण्याकरता देतो, त्यांना पाहिजे तो कपडा लत्ता देतो, वेळ मिळाला की मी त्यांना पुराणातल्या कथा सांगतो. याच्यापेक्षा मी दुसरी कोणतीही साधना केली नाही. माझ्यासाठी माझ्या माता पित्यांना सोडून माझ्याकडे दुसरी कोणतीही साधना नाही. मातरम पितरम चैव साक्षात प्रत्यक्ष देवताम, या भावनेने मी माझ्या मायबापांची सेवा करतो आहे बाबा, मी दुसरी कोणतीही सेवा करत नाही. आणि हे सगळं ऐकल्यानंतर आता मात्र पुंडलिकाला ते शब्द जिव्हारी लागले. या साधूने कोणती साधना केली नाही तर फक्त आपल्या मायबापांची सेवा केली, यांनी कधी काशीसारखं क्षेत्र सुद्धा बघितलं नाही. आणि मी काय केलंय? पंढरपुरातून निघालोय, माझ्या मायबापांशी सतत अपशब्द बोलत आलोय, बायकोला जीव लावतोय, आई वडिलांची निर्भत्सना करतोय, त्यांची आयुष्यात कधी मी काळजी घेतली नाही. जे बोललोय ते चुकीचंच बोललोय आजपर्यंत. ते मरावेत अशी मी अपेक्षा केली, तुम्ही मरा एकदाच, त्याच्याशिवाय मला माझा संसार सुखाचा करता येणार नाही, असं कितीतरी वेळा मी माझ्या आई वडिलांना बोललोय. पश्चाताप दग्ध झाला. या जगात कितीही माणूस पापी असू द्या, कितीही माणूस चुकलेला असू द्या, त्याला जर बदलायचं असेल, त्याला जर परिवर्तन करायचं असेल तर त्याच्या हृदयात झालेला पश्चाताप हा त्याचा बदल आहे. आणि देवाचा नियम आहे महाराज, आपल्या वाईट कृत्याची ज्याला घृणा येते त्याच्यात बदल व्हायला फार वेळ लागत नाही.
अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवसितो हि सह. तो आधी जरी दुराचारी तरी सर्वोत्तमोची अवधारी. जैसा बुडाला महापुरी नमरतू निघाला. तो कितीही पापी असू द्या, कितीही दुराचारी असू द्या, पण जर त्याच्या अंतकरणात स्वतःच्या वाईट कर्माविषयी, स्वतःच्या पापाविषयी, स्वतःच्या व्यसनाविषयी जर पश्चाताप झाला असेल तर त्याच्या सुधारण्याचा मार्ग आहे. जगात कोणतंच औषध नाही महाराज जे आपल्याला बदलू शकतं. आपल्या ठिकाणी झालेला पश्चाताप आपल्याला बदलवतो. म्हणून पश्चाताप दग्ध झालेला अंतकरण आहे पुंडलिकाच. अनुतापे दोष जाय न लगता निमिष. अनुताप जर झाला, एथ अनुताप तीर्थी न्हाला, त्याला बदलायला वेळ लागत नाही. आणि म्हणून आता पुंडलिक पश्चाताप दग्ध झाला, धावत पळत आपल्या मायबापांच्या चरणावर येऊन पडला, डोळ्यातून अश्रूंनी अभिषेक केला, आई वडिलांना कडकडून आलिंगन दिलं. आई बाबा, चुकलं माझ्याकडून, मी आजपर्यंत तुमची फार निर्भत्सना केली, फार अपशब्द बोललो, पण या ऋषीच्या सांगण्यावरून मला मात्र आता माझी चूक कळते. सकाळी उठला, स्नान वगैरे केलं आणि आपल्या वृद्ध माता पित्यांना घेऊन काशीची तीर्थयात्रा करून पुंडलिकराया आला. आणि पंढरी क्षेत्रात येऊन त्याने चंद्रभागेच्या तीरावर एक सुंदर असा आश्रम बांधला आणि तो आपल्या मायबापांची सेवा करू लागला. ही विष्णू पुराणातील एक कथा आहे. दुसरी एक कथा पुराणाने सांगितली आहे. काय झालं, पुंडलिक राया हा अगोदर माता पित्याची सेवा करत होता आणि मायबापांची सेवा करत असताना त्याला परमात्म्याची प्राप्ती होत नाहीये म्हणून त्याने आपल्या माता पित्याची सेवा सोडली. त्याला असं वाटलं की मायबापांची सेवा करून परमात्म्याची प्राप्ती होऊ शकणार नाही आणि म्हणून पुंडलिक तपश्चर्या करण्याकरता निघाला आणि अतिशय कठीण तपश्चर्या पुंडलिक राया करू लागला. अनेक वर्ष त्याने ती जंगलात अरण्यात येऊन तपश्चर्या केली. एका झाडाखाली पुंडलिकराया तपश्चर्या करायला बसलेला असताना वर एका पक्षाने त्याच्या डोक्यावर विष्ठा टाकली. पुंडलिकाने डोळे उघडले, वर एक गिधाडी बसलेली होती. पुंडलिकाने डोळे उघडले, त्याला राग आला, कारण तपश्चर्येने बहुता अभिमानच वाढतो. जगातल्या वेगवेगळ्या साधना करायला आपण जा, अहंकार अभिमान वाढतो. म्हणून तुकोबाराय म्हणाले, करोत तपादी साधने कोणी साधोत गोरांजने. कोणाला काय साधना करायच्या ते करा, पण आम्ही मात्र नवजो तया वाटा नाचू पंढरी चोहटा. आम्ही कोणत्या साधना करण्याच्या भानगडीत पडणार नाही, आम्ही आपलं पंढरपुरात नाचत राहू. पुंडलिकाच्या तपश्चर्येचा अभिमान इतका झाला, राग आला त्याला, कोणी माझ्या डोक्यावर विष्ठा टाकली म्हणून लालबुंद डोळे केले वर बघितलं. आणि जसं पुंडलिकरायाने वर बघितलं तशी झाडावरची गिधाडी जळून भस्म झाली. मी नुसतं पाहिल्याबरोबर एखादा पक्षी जळून खाक होतोय म्हणजे काय तपश्चर्या झाली आपली. आणि असा अभिमान चढला, पुंडलिक तोऱ्यात चालायला लागला. चालता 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 एका घरी भिक्षा मागण्याकरता गेला. त्या घरातली बाई भिक्षा घेऊन बाहेर येतच होती. बराच वेळ झाला पुंडलिक राया बाहेर दारात उभा होता. बऱ्याच उशिरा ती बाई घरातून बाहेर भिक्षा घेऊन आली. एवढा वेळ झाला, एवढा मोठा साधू तपश्चर्या करणारा तुझ्या दारात भिक्षा मागण्या करता आला, तुला कळू नये, एवढा उशिरा तुम्हाला भिक्षा देते, असा रागाने बघायला लागला पुंडलिक. आणि जी बाई बाहेरून भिक्षा घेऊन आली ना, तिने पुंडलिकाकडे बघितलं आणि म्हणली, एवढा काय रागाने बघू नको, जळून खाक व्हायला मी काही गिधाडी नाही. म्हणजे लक्ष आहे ना तुमचं सगळ्यांचं? एवढ्या रागाने बघू नको, जळून खाक व्हायला मी काही गिधाडी नाही. आता गिधाडी जळून खाक झालेली फक्त एकट्याच पुंडलिकाला माहिती होतं. मग एवढ्या दूर मी इथं आलोय, मग या बाईला कसं कळलं? पुंडलिकाने विचारलं, बाई कोण आहेत तुम्ही? काही तपश्चर्या केली का काय माझ्यासारखी? मग तुम्हाला कसं कळलं का माझ्या पाहण्याने गिधाडी जळून खाक झाली होती? स्मित हास्य केलं ती बाई म्हणली, नाही बाबा, मी असल्या भानगडीत पडली नाही, मी असं काही तपश्चर्या वगैरे काही केलेलं नाही. मग तुम्हाला कसं कळलं का माझ्या डोळ्याने पाहण्याने गिधाडी जळून भस्म झाली होती? त्या बाईने सांगितलं, घरात माझा पती आहे, आजारी पडलेला आहे. मी अखंड माझ्या पतिराजाची सेवा करते आणि माझ्या पतीच्या सेवेला सोडून या जगात मी दुसरं काहीच केलं नाही, पण माझ्या पतीच्या सेवेचं फळ मला परमात्म्याने असं काही दिलंय का या जगात काय चालतं हे मला इथं बसल्या बसल्या कळतं. याच्या तर पायाखालची जमीनच सरकली. आई वडिलांची सेवा करत होतो ती सोडून दिली, तपश्चर्या केली तर गिधाडी खाक झाली, आणि तिचा अभिमान झाला तर ही बाई म्हणते नवऱ्याची सेवा केली आणि त्याचा परिणाम इथं बसल्या बसल्या सगळ्या जगात काय चाललंय ते मला कळतंय, आता माझी तपश्चर्या कुठं? त्या बाईने सांगितलं, पुंडलिका अरे तू जे करत होता ते सोडून दिलं आणि तपश्चर्या करून भगवत प्राप्ती करण्याकरता गेला, पण तुला माहिती नाही बाबा, अरे प्रपंचात स्वधर्मापेक्षा मोठा धर्म या जगात नाही. श्रेयान स्वधर्म विगुण परधर्मात स्वनुष्ठिता. गीता माऊली म्हणते स्वतःचा जो धर्म आहे त्याच्यापेक्षा मोठा धर्म जगात नाही, आणि आपला स्वधर्माचं आचरण सोडून माणसाने जगात काहीच करू नये. ते वेळी प्रजा विनविला ब्रह्मा, जेव्हा प्रजेने ब्रह्मदेवाला विचारलं आम्ही स्वधर्माचं आचरण करावं, नेमकं काय करावं? ब्रह्मदेवाने प्रजेला उत्तरं दिली आहेत. माऊलीने फार गोड वर्णन केलंय. शरीरा ते न पिडावे, व्रत नियमू न करावे, दुरी कही न जावे तीर्थासिगा. तुम्ही विनाकारण तुमच्या शरीराला पीडा देऊ नका, तुम्ही विनाकारण व्रत वैकल्य करत बसू नका, काही करू नका, तुम्ही दूर कुठेही तीर्थालाही जाऊ नका, दुरी कही न जावे तीर्थासिगा. मग आम्ही काय करावं? तुम्ही तुमच्या प्रपंचातला स्वधर्म पाळा. आणि लक्षात ठेवा, गृहस्थी लोकांचा स्वधर्मच असा आहे का त्याच्या स्वधर्मात पहिल्यांदा सांगितलं गेलंय मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. आलेल्या अतिथीला पाणी द्या, अन्न द्या. आई वडील हे सर्वश्रेष्ठ तीर्थक्षेत्र आहेत. आमचे सद्गुरुदेव भगवान आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांची सेवा करा. यापेक्षा वेगळा कोणता स्वधर्म तुमच्यासाठी नाहीये. आणि पुंडलिका तू हे काय सोडून दिलं आणि काय करत बसलास? पितृवचन सेवा स्वामी काज गुरु भक्ती. तुकाराम महाराजांनी सुद्धा आपल्याला हा स्वधर्म सांगितलाय ना महाराज. बघा, आपण परमार्थ करता करता काय चुका करतो काय बरोबर करतोय. स्वधर्म सोडून इतर काही करू नका, हा आपल्या संत वाङ्मयाचा सिद्धांत आहे. देवद्विज गुरु प्राज्ञम पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसाच शारीरम तपोच्यते. या श्लोकाखाली फार गोड ओव्यात माऊलींच्या माऊली म्हणतात, स्वधर्माचं आचरण करा. सकळ तीर्थाची दुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण किजे, तया प्रिया देवतालया यात्रादिके करावया, अष्टोप्रहार जैसे पाया उळी गधापे, आणि संसारा ऐसा दारनू जो भेटलाची हरिशिनू, तो ज्ञानदानी सकरणू भजिजे गुरु. गुरु सेवा करा, अतिथी सेवा करा, माय बापांची सेवा करा, हेची विष्णूची महापूजा.